मावळ मधून श्रीरंग आपा बारणे बहुमतांनी निवडून येणार, जिल्हा प्रमुख शिव उद्योग सेना हरीश काळे यांचा शब्द. 10 वर्ष श्रीरंग आप्पा बारणे मावळचे खासदार म्हणून काम करीत आहेत. पुन्हा एकदा उमेदवारी मिळाल्याने बारणे यांच्या कट्टर कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला आहे. निवडणूक अर्ज भरल्यानंतर महायुतीचे बारणे यांच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू असून मावळ मतदारसंघातील खोपोली शहरात शिवसेना व महायुतीमधील सर्व पक्षाच्या वतीने जोरदार प्रचार सुरू आहे. दिनांक 2 मे रोजी शहरातील प्रभाग क्रमांक 10 मध्ये श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचाराची सुरुवात माजी नगरसेविका वनिता हरीश काळे यांच्या पुढाकाराने करण्यात आली. प्रभाग क्रमांक 10 मध्ये वनिता हरीश काळे यांचा मतदारांशी चांगला संपर्क असल्याने त्यांचा खारीचा वाटा म्हणून श्रीरंग आप्पा बारणे यांना विजयासाठी होईल याबाबत प्रचारादरम्यान चर्चा सुरू आहे. श्रीरंग बारणे यांच्या विजयासाठी महायुतीमध्ये सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते तन मन लावून काम करत आहेत. यामुळेच आपणचा विजय नक्की होणार अशी आशा शिवउद्योग सेनेचे रायगड जिल्हा प्रमुख यांनी प्रचारात व्यक्त केली. यावेळी महायुतीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांचा गेली 10 दिवसापासून आमचा जो काही खोपोलीमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या रॅली, आमचे सगळे महायुतीचे जे काही शिलेदार आहेत ते सर्व शिलेदार या श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारामध्ये तन मन धनाने पूर्णतः उतरलेले आहेत. आज आपण पाहिलंच असाल की एक जसा एखादा झंझावत असतो तो झंझावताप्रमाणे आजचा जो हा आमचा शिळफाट्याचा जो काही प्रचाराचा झंझावत होता तो मागच्यापेक्षा सुद्धा अतिशय उत्तम प्रकारचा आजचा हा आमच्या या पदाधिकाऱ्यांचा प्रतिसाद होता. आणि ही याच्या पुढे सुद्धा तुम्हाला येणाऱ्या या 10-12 दिवसामध्ये असं दिसून येईल की सर्व वातावरण हे महायुतीमय झालेलं दिसेल. आणि खोपोलीमध्ये 100% मी तुम्हाला सांगेन की आमचे RPI युतीचे आमचे शिलेदार असतील, बीजेपीचे असतील, आमचे मनसेचे असतील, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे असतील आणि आमचे शिवसेनेचे बीजेपीचे असतील, हे सर्वत्र एकत्र मिळून यांनी सर्वांनी मिळून हा झंझावात इथे तयार केलेला आहे. आणि नक्कीच येणाऱ्या 13 तारखेला सन्माननीय आप्पासाहेब बारणे यांना अतिशय भरपूर प्रमाणात मतांचा वर्षाव होणार आहे आणि आप्पासाहेब बारणे तिसऱ्यांदा हॅट्रिक करून आपणास आप्पासाहेब बारणे यांना संसदेत आम्ही पाठवणार आहोत. आपण आम्ही गेल्या 10-12 दिवसापूर्वीच केलेला आहे. या माध्यमातून मी आपणास हेच सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.